अगर अभी तक आपने को सब्सक्राइब सोलापुरनामा नहीं किया है तो प्लीज अभी सब्सक्राइब करें. सोलापूर शहरात एम डी न्यूजचे संपादक व डिजिटल पत्रकार संघाचे अधिकृत सदस्य सैपन शेख यांच्यावर गुरुवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हल्ला झाला सोलापूर शहर आणि जिल्हा आरोग्य प्रशासनचा गैरकारभार उघडकीस आणण्यासाठी सैपन शेख हे आपल्या एम डी न्यूज पोर्टलच्या माध्यमातून पंचनामा म्हणून मालिका सुरू केली होती सोलापूर शहर व जिल्हा आरोग्य विभागाचा भ्रष्टाचार जनसामान्य नागरिकांना माहित होऊ नये म्हणून सयपन शेख यांच्या मालिका थांबवण्यासाठी एक गावगुंड श्रीकांत गायकवाड यांनी सहपंत शेख यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भ्याळ हल्ला केला श्रीकांत गायकवाड यांच्यावर कारवाई करा म्हणून डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीने सोलापूरचे जिल्हा अधिकारी व सोलापूर पोलीस आयुक्त यांना निवेदनद्वारे मागणी करण्यात आली त्यावेळी डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष जमीरभाई शेख यशवंत पवार इरफान शेख उजेद इनामदार शाहनवाज शेख आकिब मडकी सादिक शेख अल्ताफ शेख अजमेर शेख मोसिन बागवान अर्जुन चौहान समीर आबादीराजे अशफाक शेख बाबा शेख प्रदीप चौहान आदी पत्रकार उपस्थित होते सोलापुरातील वेब पोर्टलचे आणि दैनिक सूर्योदय याचे पत्रकार असणारे आमचे सहकारी सयपंच शेख यांच्यावर काल एक भ्याड हल्ला झालेला आहे सर्वप्रथम त्याचा मी निषेध करतो डिजिटल पत्रकार संघटनेचे पदाधिकारी असणारे सहपंत शेख यांच्यावर काल एका गावगुंडाने गायकवाड नावाचे गाय गावगुंडाय त्यांनी ज्याने त्याच्यावर हल्ला केला आणि हल्ला केल्यामुळे तो जखमी झाले आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते एकंदरीत आपण बघताय की महाराष्ट्र राज्यामध्ये एकनाथ शिंदे असतील देवेंद्र फडणवीस असतील अजित पवार असतील हे कुठेतरी राज्य चालवण्यासाठी कम कमी पडत आहे का असा एक प्रश्न पत्रकारांच्या मनामध्ये निर्माण झाले कारण पत्रकारांसाठी संरक्षणाचा कायदा केला जातो पण पत्रकारांवर अन्याय होतो याच्याकडे शासन ढुंकूनही पाहत नाही अशा शासनात सुद्धा या माध्यमातून आम्ही निषेध करतो आपण बघत बघितलं की डॉक्टर राखी माने असतील त्यांचे पती असेल हे सोलापूरला रुजू झाल्यापासून या ठिकाणी गर, जे ना अशा प्रकारचे अनेक घटना घडू लागले काल सुद्धा सहपं शेखी गेल्या तीस दिवसांपासून म्हणजे दिवसांपासून त्यांची मालिका सुरू होती आणि या मालिकेच्या माध्यमातून सत्य बाहेर आणण्यासाठी ते प्रयत्न करत होते अशा परिस्थितीमध्ये गायकवाड नावाच्या एका गावगुंडाने त्यांना गेल्या आठवड्यापासून आठवड्याभरापासून त्यांना फॉलो करत होता आणि त्यांना सांगत होता की कुठेतरी हे डॉक्टर राखी मानी यांची बातमी थांबवा अन्यथा तुमचा बरं वाईट होईल आणि त्यांना विकत सुद्धा तिने प्रयत्न केला पण त्याच्या आमिषाला बळी न पडल्यामुळे आणि हा व्यक्ती कुठल्याच बाजूने ऐकत नाही म्हटलं ना तर त्याचा जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि उलट पोलिसांनी मात्र ज्यांना सहपंच शेख यांच्यावरच सी दाखल केली हे एकंदरीत हे एक कशा प्रकारे राज्यात राज्यात सुरू आहे राज्यातील पत्रकारांची अशी अवस्था होत असेल तर सामान्य नागरिकांचा का हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे आताच आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलंय की सैपन शेख यांच्यावर हल्ला करणारे आणि हल्ला करण्यासाठी भाग पाडणारे जे कोणी लोक असतील हे संघटात संघटित गुन्हेगारी कुठेतरी मोडून काढली पाहिजे या माध्यमातून मात। आम्ही डिजिटल पत्रकार संघटनेच्या माध्यमातून निवड निवन्त, निवेदन दिलं आहे येत्या आठ ते दहा दिवसामध्ये जर संबंधित जो जो कोणी गावगुण गायकवाड असेल तो आरोग्य अधिकारी असेल त्यांचे मिस्टर असेल यांची चौकशी होऊन जर कारवाई झाली नाही तर हा पत्रकारांचा लढा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या घरापर्यंत झाल्याशिवाय गेल्याशिवाय राहणार नाही एवढं या माध्यमातून सांगतो मी तेच सांगतोय की ते गायकवाड असेल ते डॉक्टर राखी माने असतील आणि त्यांचे मिस्टर असतील ह्या सगळ्यांचे फोन कॉल चेक करा कॉल डिटेल्स काढा एखादा गुन्हा काढला तर पोलीस ज्या नाय तर लोकांचे कॉल डिटेल्स काढते ह्यांचंही काढा ना ह्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे नेमका यांचा हेतू काय होता सरपंच गेला पूर्ण जीवातूनच उठवण्याचा यांचा प्रयत्न होता का हाय तपास करण्यात गरजेचं आहे